दहा हजार ईव्हीएम यंत्र ठरवणार स्थानिक उमेदवारांचे भवितव्य. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषद व एक नगरपंचायतीच्या दोनशे एकोणनव्वद जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू. मध्य प्रदेशमधून आलेली नऊ हजार सातशे बॅलेट युनिट्स व चार हजार आठशे सत्याहत्तर कंट्रोल युनिट्स आता वापरासाठी सज्ज. महत्त्वाच्या तारखा: नामांकन दाखल दहा ते सतरा नोव्हेंबर, छाननी अठरा नोव्हेंबर, माघार घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर, अंतिम उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर, मतदान दोन डिसेंबर, मतमोजणी तीन डिसेंबर. एकूण मतदार चार लाख एकावन्न हजार दोनशे सत्त्याऐंशी, मतदान केंद्रे पाचशे दोन, निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी दोन हजार दोनशे चोवीस. प्रशिक्षण कार्यक्रम जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनाखाली. खर्च मर्यादा: नगराध्यक्षपद अकरा लाख पंचवीस हजार, नगरसेवकपद तीन लाख पन्नास हजार. जात वैधता प्रमाणपत्र निवडणुकीनंतर सहा महिन्यांच्या आत सादर करणे बंधनकारक. ईव्हीएम पडताळणी व प्रशिक्षणाची प्रक्रिया सुरू. सर्व केंद्रांवर तयारी अंतिम टप्प्यात. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.